काय काय ही सगळी पक्ष अध्यक्ष म्हणजे रवींद्र चव्हाण असतील, मुख्यमंत्री साहेब आहेत, यांच्याकडे देणार आहे आणि मग त्याच्यावर निर्णय होतील.
आता चर्चा म्हणजे काय, म्हणजे नगराध्यक्षपदावर काय चर्चा झाली का?
नाही नाही, वैयक्तिक चर्चा काही नाही झाली. तर आता ही जी पुढची प्रक्रिया जी पक्षाच्या ह्याच्यात करायची त्याची चर्चा झाली. आता ते आम्ही जिल्ह्यातले सगळे लोक आले त्यांच्याही घेऊन.
कराडमध्ये काय स्ट्रॅटेजी असेल?
अरे कराड.
कराडचं आता बाबा.
बघू, महायुती करायचा प्रयत्न आहे आमचा, पण आतापर्यंत काही यश आलेलं नाही. प्रयत्नात आहे, बघूया.
त्यांनी उमेदवार जाहीर केलाय.
हो, असं खरं तर आश्चर्य आहे. त्यांनी खरं तर चर्चा करून करायला पाहिजे होतं ते, कारण आम्हाला वाटत होतं की चर्चेतून होईल, पण त्यांनी केला जाहीर. आता बघूया काय करायचं.
जागा वाटप झाले म्हणून झाल्यानंतर दोन्ही आघाडींच्या उमेदवारांनी मुलाखती पण दिल्या. मग नेमकं आता दोन्ही आघाडीतलं नेमकं कोणाकडे नगराध्यक्ष जाणार?
नाही, मुलाखती झालेल्या आहेत, अजून बाकीच्या गोष्टी ह्या व्हायच्या आहेत. म्हणजे म्हटलं की जागा वाटप झाले, हे झाले, अजून नाही. आता आज तर मुलाखती झाल्या. याच्यात पुढचं जिल्हा अध्यक्षांनी आता आता आम्ही बसून सगळं जिल्ह्याची घेऊन सीएम साहेबांकडे आणि रवींद्र चव्हाण सगळ्यांचे द्या, पूर्ण जिल्ह्याचे देणार आहे म्हणजे.
तुमच्या कार्यकर्त्याकडे नगराध्यक्षपद येणार का फक्त जाणार?
हा,
तुमच्या कार्यकर्त्याकडे नगराध्यक्षपद येणार का?
नगराध्यक्ष हे भाजपच्या विचाराचे सातारा जिल्ह्यात, सातारसह सगळ्या जिल्ह्यातले जे नगराध्यक्ष आहेत हे भाजपचे आणि भाजपच्या विचाराचेच आम्ही करणार.
आता बैठक झाली, काय चर्चा झाली जागा वाटपावर, काय नेमकं
झालं, सगळं ठरलंय आता.
काय ठरलं मग नेमकं नगराध्यक्षपद कोणाला, काय जागा वाटप झालं?
महाराज साहेब, पॅटर्न कसा असेल दोन्ही आघाड्यांचा भाजपचा?
हे सोन्या गाडी.
महाराज साहेब, महाराज साहेब काहीतरी बोला की, काहीतरी बोला, म्हणजे जागा वाटप काहीतरी लोकांना कळून द्या की झाले. महाराज साहेब प्लीज काहीतरी बोला, काय कसं ठरलंय काहीतरी?
लोकांच्या हिताचं जे असेल तो निर्णय ठरेल. जो लोकांचं काम करेल त्याला संधी मी देण्या इतपत एवढं मोठं नाही. मला दिली संधी तुम्ही लोकांनी, मग माझी पण अपेक्षा आहे की जे असेल त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा घडावी, अशी लोकांना संधी मिळावी. पण मी पण विचार करतो नगराध्यक्ष पदासाठी नाही इथं नाही तरी इथं काय कधीतरी तुम्ही सगळ्यांनी माझं नाव सुचवावं. हे चेष्टा जाऊन द्या. पण जो योग्य त्याचा आहे त्याचा विचार करा.
महाराज साहेब, नगरसेवक पदाचा फॉर्म्युला कसा असेल दोन्ही आघाड्यांचा?
आघाडी आणि कुठली आघाडी बिघडली?
सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी.
हा, कुठली आघाडी नाही, बिघाडी नाही, काय नाही, काय नाही.
मग तुमच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार का शिवेंद्र बाबांच्या विचारांचा नगराध्यक्ष होणार?
आम्हीच नगराध्यक्ष आहे.